संत तुकाराम महाराज एक असे संत होते ज्यांनी आपल्या शब्दांनी पूर्ण समाज बदलला. तुम्ही कधी विचार केला आहे का, शिक्षण न घेता देखील एखादा व्यक्ती तत्वज्ञानाचा महान अभ्यासक कसा होऊ शकतो? त्यांच्या अभंगांमध्ये असे कोणते विचार होते ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते ब्रिटिश अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनाच त्यांची महती पटली? आज आपण Tuka Says या पुस्तकाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा सखोल अभ्यास करणार आहोत. संत तुकाराम महाराजांचे विचार आजच्या काळातही कसे लागू होतात तेच आपण पाहणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे Tuka Says. लेखक आहेत अजय बारस्कर आणि शुभम मेदनकर. हे पुस्तक अध्यात्म, समाजशास्त्र आणि नैतिकता या प्रकारामध्ये मोडतं. हे पुस्तक संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील तत्वज्ञान, नैतिकता आणि समाज सुधारण्यासाठी दिलेले योगदान स्पष्ट करते. संत तुकाराम महाराज हे केवळ भक्तिपर व्यक्ती नव्हते, तर ते समाज सुधारक, तत्वज्ञ आणि नैतिकतेचे पुरस्कर्ते होते. त्यांचे अभंग महाराष्ट्राच्या जनमानसात इतके रुजले की शतकानुशतके लोक त्यांना आठवत राहिले. त्यांच्या कवितांमध्ये जे तत्वज्ञान होते ते फक्त धार्मिक मर्यादेत अडकले नाही, तर त्याचा प्रभाव सर्वसामान्य लोकांपासून ते थोर नेत्यांपर्यंत पोहोचला. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांमधून केवळ भक्तीचा संदेश दिला नाही, तर ज्ञान, आचार आणि उत्तम वर्तन यांचा सुंदर संगम साधला. त्यांच्या विचारांमध्ये फक्त धार्मिकता नव्हती, तर ती एक नैतिक मूल्यांची शिदोरी होती. त्यांच्या अभंगांनी महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य लोकांना नवी दिशा दिली. त्यांच्या मते औपचारिक शिक्षणाशिवायही माणूस ज्ञानी होऊ शकतो, जर त्याच्यात सत्याची ओढ आणि भक्ती असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनीही त्यांच्या तत्वज्ञानावर आधारित राज्यकारभार केला. त्यांच्या विचारांनी केवळ हिंदू धर्मियांवर नाही, तर इतर धर्मियांवरही प्रभाव टाकला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनाही त्यांच्या विचारांनी प्रभावित केले. अठराव्या शतकात मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू अलेक्झांडर ग्रँट आणि British governor Henry Bartle Frere यांनी त्यांच्या अभंगाचा अभ्यास केला. पंजाबराव देशमुख यासारख्या नेत्यांनी त्यांच्या विचारांचा स्वीकार केला. संत तुकाराम महाराजांचे विचार केवळ धार्मिक क्षेत्रापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर शिक्षण, अर्थव्यवस्था आणि समाज सुधारण्याच्या कार्यात देखील त्यांचा प्रभाव दिसून आला. गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांमध्ये हे स्पष्ट केले की माणसाचे खरे वैभव त्याच्या धनसंपत्तीमध्ये नाही, तर त्याच्या सद्गुणांमध्ये आहे. जो माणूस उत्तम चरित्र्य, सत्यता आणि भक्ती अंगीकारतो तोच खऱ्या अर्थाने महान ठरतो. संत तुकाराम महाराजांनी समाजातील अंधश्रद्धा आणि अन्याय दूर करण्यासाठी कार्य केले. त्यांनी आपल्या वागणुकीतूनच समाजाला संदेश दिला. गरिबांना मदत करणे, कष्टकऱ्यांसाठी विचार मांडणे आणि शेतकऱ्यांचे हित साधणे यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. त्यांनी धार्मिक पंडितांकडून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला.
संत तुकाराम महाराज सांगतात की सद्गुण आत्मसात केल्यास आपणही देवाच्या समान होऊ शकतो. त्यांच्या अभंगांमधून आपल्याला प्रेम, नीतिमत्ता आणि समाजसेवेचे महत्त्व कळते. त्यांच्या शिकवणींमधून आपल्याला हे समजते की केवळ पूजा आणि धार्मिक विधींनी काहीच साध्य होत नाही, तर माणसाने आपल्या आचरणात चांगुलपणा आणला पाहिजे, समाजासाठी कार्य केले पाहिजे, सत्याचा मार्ग स्वीकारला पाहिजे आणि प्रत्येकाने दुसऱ्याच्या भल्यासाठीचा विचार केला पाहिजे. मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या या शिकवणींपासून मी सुद्धा खूप प्रेरित आहे. ही शिकवण तुम्हाला कशी वाटली? तुम्ही संत तुकाराम महाराजांचे कोणते अभंग आवडीने ऐकता? कमेंटमध्ये सांगा. असेच प्रेरणादायी पुस्तकांचे सारांश पाहण्यासाठी BookLight चॅनलला सबस्क्राईब करा.